त्र्यंबकेश्वर येथे पुरोहित संघ तसेच सिंहस्थ नागरी समिती यांच्या वतीनं पत्रकार परिषदचं आयोजन त्र्यंबकेश्वर येथे अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी आगामी सिंहस्थ कुंभमेळ्याच्या तयारीच्या पार्श्वभूमीवर मंत्री गिरीश महाजन यांनी आढावा बैठक घेतली या बैठकीत कुंभमेळ्यासाठी विविध विकास कामांवर चर्चा झाली विशेषतः कुशावर्त तीर्थापासून गायत्री मंदिरापर्यंत सिमेंट कॉन्क्रीटचे स्लॅब काढण्याचा निर्णय घेण्यात आला या बैठकीत गोदावरी नदीवर स्लॅब काढण्याच्या प्रस्तावावरही चर्चा झाली शासनाने प्रशासनाने नदीचा स्लॅब काढण्याचा विचार मांडला या निर्णयामुळे त्र्यंबकेश्वर शहरात असंतोष निर्माण झाल्याचं पुरोहित संघ सिंहस्थ नागरी समिती तसेच आकडा परिषदनं स्पष्ट केलं आहे या पार्श्वभूमीवर पुरोहित संघ व सिंहस्थ नागरी समिती तसेच आकडा परिषद यांनी प्रमुख महंत हरिकिरीची महाराज यांची भेट घेतली आणि चर्चा केली त्यांनी सांगितलं की गावामध्ये या निर्णयाविरोधात तीव्र असंतोष आहे पुरोहित महासंघ सिंहस्थ नागरी समिती तसेच आखाडा परिषदच्या वतीनं प्रशासनाला पर्यायी उपाययोजना करण्याची मागणी यावेळी करण्यात आली आहे महंत हरिगिरीजी महाराज यांनी देखील ग्रामस्थांच्या भावना लक्षात घेऊन सांगितलं की यामुळे स्थानिक नागरिकांना त्रास होत असेल तर आम्ही शासनाच्या या निर्णयासोबत राहणार नाही याच मुद्द्यावर त्र्यंबकेश्वरमध्ये मोठा वाद निर्माण झाला आहे यावेळी सुरेश तात्या गंगापुत्र आणि प्रशासनाला थेट इशारा देत सांगितलं की गंगा स्लॅब काढू नका संपूर्ण गाव याला विरोध करत आहे गरज भासल्यास आम्ही रस्त्यावर उतरून आंदोलन करू असं थेट इशारा प्रशासनाला दिला आहे या विषयावर त्र्यंबकेश्वर येथे पुरोहित संघ सिंहस्थ नागरी समिती यांनी पत्रकार परिषद घेतली आहे यावेळी पुरोहित संघ अध्यक्ष मनोज थेटे तसेच सुरेश तात्या गंगापुत्र यांनी अधिक माहिती दिली आहे नमस्कार मी पुरोहित संघाध्यक्ष मनोज विनायक थेटे काल आपले कुंभ कुंभमेळा मंत्री सन्माननीय गिरीशजी महाजन अखाडा परिषदेचे अध्यक्ष रवींद्र पुरीजी महाराज अखाडा परिषदेचे महामंत्री हरिगिरीजी महाराज त्याचप्रमाणे कोषाध्यक्ष श्री महंत शंकरानंद सरस्वती महाराज त्याप्रमाणे षडदर्शन आखाड्याचे व आखाडा परिषदेचे सर्व सदस्य यांनी काल आगामी सिंहस्थ कुंभमेळ्याच्या संदर्भामध्ये त्र्यंबकेश्वरच्या नगर परिषदेमधील सभागृहामध्ये एक मिटिंग आयोजन केलेलं होतं जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली त्या मिटिंगमध्ये गोदावरी त्र्यंबकेश्वर मधील गोदावरी नदीचा जो स्लॅब आहे तो काढण्याबाबत जी चर्चा झाली त्यामध्ये जी शासन प्रशासनाने व तिथे जी भूमिका मांडण्यात आली की गोदावरीच्या नदीवरील स्लॅब काढण्यात याबाबत ही चोवीस तास बारा महिने प्रवाहित राहावी याकरता जी चर्चा झाली त्याकरता गावामध्ये त्या विषयाकरता गावा असंतोष निर्माण झाला या अनुषंगाने आम्ही आज सकाळी श्रीमंत महंत हरिगिरीजी महाराज यांची भेट घेतली व त्यांना आम्ही अशी विनंती केलेली आहे की गावामध्ये त्याबद्दल प्रचंड असंतोष निर्माण झाला आहे तरी आपण आखाडा परिषदेच्या वतीने नागरी समितीच्या वतीने व पुरोहित संघाच्या वतीने आम्ही आपणास अशी विनंती करतो की सदर्भ गोदावरी नदीचा जो स्लॅब आहे तो काढण्याऐवजी त्याला काही पर्यायी व्यवस्था निर्माण करता येऊ शकते का असा आपण आमच्याकरता व गावकऱ्यांकरता विचार करावा अशा आम्ही आज त्यांना भेटून सदर व या विषयाकरता सर्व ग्रामस्थांच्या वतीने विनंती करून आत्ता आमची त्यांची भेट झालेली आहे याबद्दल माझ्याबरोबर सिंहस्थ कमिटीचे अध्यक्ष सुरेश सात्या गंगापुत्र लक्ष्मीकांत देटेगिरी जोशी त्रिविक्रम जोशी निषाद चांदवडकर व माजी नगरसेवक बंडू खोडे आम्ही सगळ्यांनी त्यांची भेट घेऊन आता त्यांच्याशी या विषयाबद्दल साधत बाधक चर्चा केलेली आहे व त्यांनी आम्हाला त्याबद्दल संमती दर्शवली व आश्वासन दिलेले आहे की सदर्व या विषयाकरता ग्रामस्थांना जर याचा त्रास होणार असेल तर आम्ही या विषयाबद्दल शासनाबरोबर राहणार नाही असं आम्ही त्यांनी आम्हाला आता आश्वासन दिलेलं आहे काल त्र्यंबकेश्वर नगर परिषदेमध्ये आदरणीय मंत्री महोदय गिरीशजी महाजन साहेब यांच्या अध्यक्षतेखाली व आयुक्त गेडम साहेब माननीय जिल्हाधिकारी शर्मा साहेब आणि सर्वच मुख्याधिकारी आणि सर्वच पदाधिकारी निरांजनी आखाड्याचे रवींद्रजी पुरी महाराज अखिल भारतीय अध्यक्ष हरीगिरीजी महाराज यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये एक सिंहस्थ कुंभमेळाच्या माध्यमातून एक मीटिंग आयोजित केली होती आणि त्या मीटिंगमध्ये असं ठरलं का त्र्यंबकेश्वर कुशावर्तापासून गोदावरी पूर्ण मोकळी करायची म्हणून आणि ज्यावेळेस हा विषय आल्यावर मध्यंतरीच्या काळात नगरपालिकेमध्ये मिटिंग झाली त्यावेळेस नगरपालिकेमध्ये एक मताने गावकऱ्यांना सांगण्यात आलं का आम्ही कुठेही गोदावरीचा पूल मोकळा करणार नाही कारण आपल्याकडं भरपूर वर्षाच्या याच्या कालावधीमध्ये यात्रा राहता आपलं महत्त्वाचा रथोत्सव राहतो कार्तिकी पौर्णिमेला आणि त्या रथाला पाच पाच जोड्या लावलेल्या बैल राहतात उद्या जर रथ निघाला आणि उद्या आप शकुनाने बैल जर आतमध्ये गेले तर त्या त्याची हानी होऊ शकते लोकांची हानी होऊ शकते त्याच्यासाठी हा पूल बंदच राहावा अशी आमची प्रथम तर गावाच्या वतीने मागणी संपूर्ण नगरीच्या वतीने त्याचबरोबर आज आम्ही पुरोहित संघाचे अध्यक्ष मनोजी थेटे लक्ष्मीकांतजी थेटे मी स्वतः मंडू खोडे असतील गिरीश जोशी असतील संजय कदम असतील कैलास घुले असतील अशा अनेक गावातील जे प्रतिष्ठित नागरिक आहे त्या सर्वांना आम्ही घेऊन त्या ठिकाणी हरिगिरी महाराजांकडं गेलो आणि हरिगिरी महाराजांना सांगितलं का महाराज आपण या गावचे पालन आहात आपण सांगितलं का कुंभमेळ्यात कुठेही कोणत्या घराला किंवा अतिक्रमणला धक्का लागू देणार नाही आणि मग काल हा विषय त्या ठिकाणी झाला त्यामुळे संपूर्ण त्र्यंबकेश्वर नगरी नाराज झालेली तर महाराजांनी त्याच्यावर एक सांगितलं का याच्यावर आपण काहीतरी पर्याय काढला पाहिजे तर पर्याय काय काढला पाहिजे का गोदावरी बी वाहती राहिली पाहिजे आणि वरती पूल बी त्या गोदावरीवर झाला पाहिजे म्हणजे जेणेकरून कोणाला होना अडचण होणार नाही यात्रेकरून अडचण होणार नाही ज्या कुंभमेळ्यामध्ये येणाऱ्या भक्तांना बी अडचण होणार नाही बघण्यासाठी याच्यावरून येण्या जाण्यासाठी त्या पुलाचा उपयोग होऊ शकतो आणि आपल्या त्र्यंबकेश्वर मंदिरामधून गायत्री मंदिर पासून जर यात्रेकरून निघाले तर त्या पुलावरूनच बाहेर निघतात जर पूल तोडला तो तर, तर ते लोक कुठून जाणं आणि त्यांच्यासाठी कोणता पूल तयार परत करणं हजारो यात्रेकरू या त्र्यंबकेश्वर नगरीमध्ये येता म्हणून त्र्यंबकेश्वर नगरीतील संपूर्ण समाज बांधवांचे या ठिकाणी त्या ठिकाणी विरोध आहे आणि मग कुठंतरी एखादा वरतून पूल जरी झाला तरी त्याच्याहून सुद्धा यात्रेकरू जाय करू, करू शकता अशा पद्धतीचा आम्ही आदरणीय हरिगिरीजी महाराज आखाडा परिषद महामंत्री यांच्याकडे विनंती केलेली आहे शक्यतो गंगा स्लॅब काढू नका त्याला आमचा संपूर्ण गावाचा विरोध आहे परिणामी रस्त्यावर उतरावं लागलं तरी संपूर्ण गाव आम्ही रस्त्यावर उतरू बरोबर आहे ना सगळ्यांना विचार सगळे बरोबर आहे ना तर सगळेजण आम्ही रस्त्यावर उतरू आणि ह्या गोष्टीला विरोध करू पण साम जर काही निर्णय होत असल तर त्यासाठी मोठमोठे महंत लोक आहेत त्यांचा आदर केला पाहिजे कुंभमेळा बी आपला सुरळीत त्र्यंबकेश्वरचा झाला पाहिजे त्यांनी सुद्धा एक मोठी जबाबदारी घेतलेली का आम्ही बाहेर स्नान करू वर्ष वर्षाची परंपरा असणारी सुद्धा ती परंपरा सुद्धा त्यांनी मोडकळी चालली मग काही गोष्टी आपल्याला त्यांच्या ऐकाव्या लागतील ते काही गावाच्या दृष्टीने आपल्या ऐकणारे असं संगणमताने हा कुंभमेळा दोन हजार सव्वीस सत्तावीस कसा पार पडल त्याच्यासाठी आम्हाला संपूर्ण गावाला याच्यासाठी प्रयत्न करायचा आहे आणि प्र मी तर आता या सगळ्याच्यात आदरणीय महामंत्री हरिगिरीजी महाराज यांचे खऱ्या अर्थाने त्र्यंबकेश्वर नगरीच्या वतीने आभार मानतो का त्यांनी या गोष्टीला कुठंतरी ते मार्ग काढतील याची आमच्या संपूर्ण त्र्यंबक खात्री आहे हेच या प्रसंगी सांगतो आणि माझे आश्वासन पण दिले बरोबर नाशिक लक्ष न्यूज ब्युरो रिपोर्ट नाशिक